अतिवृष्टीने झालेल्या शेती नुकसानीचे पंचनामे करण्यासाठी सरकारला पंधरा दिवसांचा अवधी देण्यात येत आहे. मात्र कुणबी प्रमाणपत्र वितरित झाल्याशिवाय कोणतीही नोकर भरती घेऊ नका, असं मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलेलं आहे. राज्यात अतिवृष्टीमुळे मराठवाड्यातील बहुतांश शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालेलं असून राज्य सरकारनं बत्तीस हजार कोटीचं पॅकेजही जाहीर केलेलं आहे. दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यावर मदतीची रक्कम देण्यात येईल, असे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी म्हटलेलं आहे. त्यानुसार काही मदतीची रक्कम जमा होण्यासही सुरुवात झालेली आहे. त्याच पार्श्वभूमी भूमीवर मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी आता शेतकऱ्यांसाठी न भूतो न भविष्यती आंदोलन उभारण्याची गरज व्यक्त केलेली आहे. तसंच शेती नुकसानीच्या पंचनाम्यामुळे कुणबी प्रमाणपत्र वाटपासाठी सरकारला पंधरा दिवसांचा वेळ जरांगे पाटील यांच्याकडून देण्यात आलेला आहे. मात्र कुणबी प्रमाणपत्र वाटप वितरित झाल्याशिवाय कोणतीही नोकर भरती घेऊ नका, असंही मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलेलं आहे. तसंच शेतकरी हा महत्त्वाचा घटक असून आम्ही शेतकऱ्यांचे लेकरं आहोत, त्यामुळे अतिवृष्टीने झालेल्या शेती नुकसानीचे पंचनामे करण्यासाठी सरकारला पंधरा दिवसांचा अवधी देण्यात येत आहे. मात्र कुणबी प्रमाणपत्र वितरित झाल्याशिवाय कोणतीही नोकर भरती घेऊ नका, असंही मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलेलं आहे. धाराशिव जिल्ह्याच्या कळंब तालुक्यातील डिकसळ येथे आले असता मनोज जरांगे पाटील यांनी माध्यमांशी संवाद साधत त्यांनी असं म्हटलेलं आहे. दरम्यान राज्य सरकारनं मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्या मान्य करत दोन सप्टेंबर रोजी कुणबी प्रमाणपत्रासंदर्भातील शासन आदेश जारी केला. हैदराबाद गॅझेटियरच्या आधारे हा शासन निर्णय झाल्याने मराठवाड्यातील कुणबींना आता ओबीसी आरक्षण मिळण्याचा मार्ग देखील मोकळा झालेला आहे. त्यांनी असंही म्हटलंय की मुंडक्यावर पाय द्यावा लागेल. मनोज जरांगे पाटील आता मराठा आरक्षणानंतर शेती प्रश्नावर लढा उभारणार आहेत. शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी दिवाळी झाल्यावर राज्यव्यापी बैठक घेऊन आंदोलन उभारणार असल्याची घोषणा देखील पाटील यांनी केलेली आहे.
असं आंदोलन उभा करावं लागेल की इथून पुढे मागे शंभर वर्षात असं आंदोलन कोणी केलं नसेल, तेव्हाच शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य करून घ्याव्या लागतील. मुंडक्यावरच पाय द्यावा लागेल. नुसतं वावरात फिरल्यानं, भाषण केल्यानं, चिखलात फिरल्यानं शेतकऱ्यांच्या उद्ध्वस्त झालेला संसार भरून निघणार नाही. शेतकऱ्यांची पिकाला चांगला भाव द्यायचा असेल, कर्जमुक्ती करायची असेल, नुकसानीची शंभर टक्के भरपाई द्यायची असेल तर ताकदीनं आंदोलन उभं लावून धरावं लागणार आहे. त्यासाठी मी प्रयत्न करतोय, असं देखील मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलेलं आहे.